येत्या 26 जानेवारीला भारतात 76वा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. या दिवशी कर्तव्यपथावर होणारी परेड प्रत्यक्षात कशी पाहायची? तर ही परेड पाहण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन बुकिंग करून तिकीट काढावं लागेल. ऑनलाईन तिकीट काढण्यासाठी आमंत्रण हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल किंवा amantran.mod.gov.in वर जावं लागेल. तिथे प्रजासत्ताक दिन परेडचं ऑप्शन सिलेक्ट करून मोबाईल नंबर, OTP व इतर डिटेल टाकून बुकिंग प्रोसेस पूर्ण करावी लागेल. ऑफलाईन बुकिंगसाठी ITDC counters तसेच सेना भवन, शास्त्री भवन, जंतर मंतर, प्रगती मैदान, संसद भवन येथील विविध बूथ व काउंटर्सवरून 22 ते 25 जानेवारीपर्यंत 10 ते 5 वाजेपर्यंत तिकीट उपलब्ध असतील. या बुकिंग वेळी तुमची ओळख पटवणारे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असणे बंधनकारक आहे. प्रजासत्ताक दिन परेडच्या तिकिटाची रक्कम प्रति व्यक्ती 20 किंवा 100 रुपये आहे. परेड सोहळ्यासोबतच तुम्ही बीटिंग रिट्रीट सोहळ्यासाठी हीच प्रोसिजर वापरून बुकिंग करू शकता. तसेच त्याचे तिकीट प्रति व्यक्ती 100 रुपये आहे. परेड पाहण्याची इच्छा असलेल्या मित्रांना ही रील पाठवा आणि बोलभिडूला फॉलो करा.